आवड साहेब नमस्कार म्हणलं म्हणलं आवड साहेब तुम्हीच आमचे मराठा समाजाचे नेते तुम्हीच वंधारी समाजाचे नेते कारण की मजा कमी करत मी काय मुसलमान समाजावर पण नेते दलित समाजाचा जम सगळे खरे तुम्ही ना की बाबा कोणते मराठा समाजाचे मिनिस्टर त्यांच्या घाणीतच जमनी पण तुम्ही जे बोलताना साहेब जेवायला लागतो माझ्या काळजाला फायदा आणि बोलला काय नाही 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 बॉस आय एम प्राऊड ऑफ यू बिकॉज यू आर व्हेरी ग्रेट मॅन यू आर व्ही लॉयल बोलला काही नाही नाही त्याच्या दमनी मेन म्हणजे सांगू तुम्हाला साहेब एवढंच अगर धनंजय मुंडेला कळकट आहे ओबीसी समाजाबद्दल त्यांनी राजीनामा देवा आणि जगन भुजबळ मंत्री करावा त्यांनी जगन सॉरी मुंडे साहेब म्हणतो ना धनंजय मुंडे की मी ओबीसीचा नेता आहे त्यांनी ने राजीनामा द्यावा आणि मला मी ओबीसीसाठी बी मी राजीनामा देतोय आणि छगन भुजबळला मंत्री करावा अहो साहेब म्हणजे बघा भुजबळ साहेब कसे बी असले ना बघा त्यांनी त्यांचा विरोध केला ओबीसी म्हणून जयांच्या पाटील मराठा विरोध पण याची जी आहे ना की म्हणजे भुजबळच्या समर्थकांनी कोणतं मर्डर नाही केलेले माहिती का जसं की धनजय मोठी समर्थक मर्डर करताय तुमच्या नेत्याबद्दल आहे त्याला हरकत नाही काही प्रॉब्लेम तुमच्यामुळे ते शरद पवार साहेबांचं आहे ना माझं थोडस शरद पवार साहेब साहेब येते मोठे माझ्या आजोबा सारखे त्यांचा रिस्पेक्ट नाही पण तुमच्यामुळे त्यांचा रिस्पेक्ट करावा लागतो सत्य कारण माहिती का तुमच्यासारखा वाघ पाळला त्यांनी हॅलो मंडळी सदर कॉल रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर आपलं काय मत आहे या रेकॉर्डिंग बद्दलचं या संवादाबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र